राम राम मित्रांनो, राम राम योगेश सर.
राम राम.
आपण आता एवढ्या बागांमध्ये फिरतो, त्याच्यामध्ये लिंबूवर्गीयमध्ये जर आपण मोसंबी बाग आहे, जसं आपण इथं आज आहोत, संत्रा आहे, बाकी जसे डाळिंबाचे बागा आहेत, पेरूचे बागा आहेत. एक समस्या जी दिसती, अडचण जी शेतकऱ्यांसमोर येते ती म्हणजे डिंक्या रोगाची, ज्याला आपण इंग्लिशमध्ये गमोसिस म्हणतो.
हं, हं. बरोबर आहे.
गम असतं ना, गम,
हं, हं, हं.
डिंक, तो येतो म्हणजे फांदीवरून दिसतो आपल्याला किंवा खोडावरून दिसतो.
हं.
ही डिंक्याची समस्या असते. आणि होतं काय, झाडं कधी 2 वर्षाची 1 वर्षाची असल्यानंतर शेतकरी त्याच्याकडं दुर्लक्षित करतो, कारण 3-4 वर्षापर्यंत शेतकऱ्याला त्याच्यामधून काही उत्पन्न भेटत नाही, त्यामुळे तो त्याच्यावर दुर्लक्षित करतो आणि तो डिंक्या वाढत जातो.
बरोबर आहे.
मग ज्यावेळेस 4, 4.5, 5 वर्षामध्ये झाड फळाला येतं, त्याला उत्पन्न काढायचं असतं, मग त्याला अचानक तो डिंक्या दिसतो,
हं, हं. किंवा
तर त्याच्यामुळे मग त्याची उत्पादकता बी घटून जाते आणि नुकसान.
किंवा त्याचे नुकसान दिसायला चालू होऊन जातं.
हे काय आहे डिंक्या?
डिंक्या हा आपण आता जास्त बघितलं तर मोसंबी बागेत म्हणजे लिंबूवर्गीय फळांमध्ये एक बुरशीजन्य येणारा रोग आहे. हा फायटोपथोरा नावाच्या बुरशीमुळे जमिनीत ही बुरशी सुप्त अवस्थेत पडलेली असते.
फायटोपथोरा.
फायटोपथोरा नावाची बुरशी जमिनीत सुप्त अवस्थेत पडलेली असते. ही बुरशी जेव्हा दमट वातावरण किंवा ढगाळ वातावरण असतं त्यावेळेस ही बुरशी ॲक्टिवेट होते आणि
अच्छा, म्हणजे उन्हाळ्यामध्ये जर शेतकरी पाणी देत असेल आणि सोबत ढगाळ वातावरण असलं तरी पण ते ॲक्टिवेट होऊ शकते.
तर अशा वेळी ती ॲक्टिवेट होते आणि तिच्यापासूनच हा डिंक्या रोग जन्माला येतो किंवा हे होतो, ॲक्टिवेट होतो.
अच्छा,
तर या बुरशीचे जे लक्षण आहे किंवा ह्या डिंक्या रोगामुळे झाडात होणारे काय काय बदल असतात ते आपण सुरुवातीला बघू. त्यामुळे बुरशीजन्य ह्या रोगामुळे झाडांची जी फांदी, झाड एक तर सुरुवातीला कमकुवत होतं, त्याचसोबत उत्पन्नात घट होते आपल्या, त्याचसोबत फांदीवर व खोडावर डिंकसारखा पदार्थ दिसायला लागतो आपल्याला. मग त्या सालीमध्ये कडकपणा येतो, सालीमध्ये तपकिरी साल होते आतून, तसेच बाहेरून खोडावर आपल्याला साल काळी पडलेली दिसते. त्याचसोबत जे पानं असतात झाडावर, ती पानं आपले अनियमित पिवळे आणि हलक्या हिरव्या रंगाचे चट्टे त्या पानावर आपल्याला दिसतात.
पानावर पडतात.
त्याचसोबत फळांवर तपकिरी डाग दिसतात. या डिंक्या रोगामुळे येणारे किंवा या डिंक्या रोगाचे झाडात होणारे बदल किंवा लक्षणं. त्यामुळं जे फळ असतं आपलं त्याच्यावर तपकिरी डाग दिसतात व फळ गळतात. यासोबत ही बुरशी जमिनीत तयार होत असल्यामुळे मुळ्यांवर जास्त अटॅक असतो हिचा, म्हणजे मूळ कुजणं, सडणं हा प्रकार पण यामुळे वाढून जातो.
अच्छा अच्छा, म्हणजे जिथून आपण रोपटं आणतो ते सुद्धा बघणं आवश्यक आहे, कारण हे जर
हो, आपण जी काडी आता समजा मोसंबीचा डोळा बांधला जातो, तर ती आपण ज्या काडीवर डोळा बांधतोय ती काडीसुद्धा डिंक्या रोगग्रस्त बागेतली नको. ती पण काडी बघून घेणं किंवा ते रोपटं बघून घेणं फार गरजेचं आहे.
अच्छा, ते रोपट्यावर लक्षात येईल का की डिंक्यावाला आहे का नाही, कसं
हो आहे ना, त्याच्यावरती तो चिकट पदार्थ येतो किंवा त्याचं जे काडी असते ती काडी फांदीवर जो आपल्याला काळा प्रकार दिसतो तो डिंक्यामुळं जी सालवरची काळी पडलेली असते त्याच्यामुळं आपल्याला ते लक्षात येऊन जातं.
याचे काय कसं म्हणजे शेतकऱ्यांनी आता जसं आपण अगोदर सांगितलं मी तुम्हाला की भाई 1, 2, 3 वर्षाचे जे झाडं असते ज्याच्यामुळे आपल्याला फळ मिळत नाही, तर शेतकरी मग त्याच्याकडे दुर्लक्षित करतो, त्याला काही ट्रीटमेंट करत नाही. मग अशा काळामध्ये शेतकऱ्यांनी कशा कशा गोष्टींवर ध्यान द्यावं?
नाही, याला जेव्हा हा डिंक आपल्याला आढळला तर आपण त्याच्यावर काही स्प्रे घेऊ शकतो. त्याच्यामध्ये क्रेसोसिस
अच्छा, क्रेसोसिस मिथाईल.
मिथाईल किंवा ट्रायफ्लॉक्झी स्ट्रोबिन यासारख्या घटकचे आपण स्प्रे घेऊ शकतो.
अच्छा,
त्याचसोबत आपण पोटॅशियम
पोटॅशियम परमॅंगनेट 1%.
परमॅग्नेट यांना काय करायचं आहे, आपण ती साल अगोदर एका तीक्ष्ण चाकूने आपण खरडून काढायची, त्याच्यावर जे डिंक्या वगैरे आलेला आहे ती खरडून काढायची आणि त्याच्या ते पोटॅशियम परमॅग्नेटचं आपण पाणी करून ते त्या झाडाला आपण पेस्ट करू शकतो.
अच्छा, त्याचं 1% घेऊन, म्हणजे 1% घेऊन
त्याच हा 1% घेऊन आपण ती खरडून ती त्याची पेस्ट लावणं गरजेचं आहे. त्याचसोबत आपण 50 ग्राम मॅटको किंवा 20 ग्राम फॉसिटील 10 लिटरमध्ये मिसळून त्याची पण पेस्ट लावणं गरजेचं आहे.
फॉसिटील.
त्याचसोबत पावसाळ्याच्या अगोदर किंवा पावसाळ्यानंतर, अगोदर किंवा पावसाळ्यानंतर बोर्डो पेस्ट खोडाला 1 मीटर उंचीपर्यंत आपण लावणं गरजेचं आहे.
हां, दमट वातावरणाची शक्यता त्यावेळेस जास्त असते. अच्छा, 1 मीटरपर्यंत त्याला लावायचं.
हां, तर आपण या पद्धतीत जर नियोजन, हे 2 स्प्रे आणि पेस्टिंग आणि जी साल आपली तडकलेली आहे किंवा तिला अशी काळपट झाली तिला खरडून त्यानंतर पोटॅशियम परमॅग्नेटचं पेस्टिंग लावून खरडून, हां, तो डिंक्या काढून पोटॅशियम परमॅग्नेटचं
ठीक आहे. चांगल्या तीक्ष्ण चाकूने त्याला खरडून घ्यायचं, सगळ्या डिंक्या विंक्या सगळ्या काढायचं, म्हणजे जी साल खराब झालेली ती पण काढून घ्यायची, त्याच्यानंतर मग ते धुवून काढायची.
हो हो ती पेस्टिंग लावणं त्याला गरजेचं आहे.
अच्छा, म्हणजे अगोदर 1% पोटॅशियम परमॅंगनेटच्या लिक्विड म्हणजे घेऊन त्या पाण्याने त्याला धुवायचं, नंतर ते पेस्ट करायचं.
त्यासोबत आपण बोर्डो नंतर मग आपण बोर्डो पेस्टिंग करायची.
अच्छा, मग आता बोर्ड पेस्टिंग करायची.
बोर्डो पेस्टिंग करणं पण गरजेचं आहे आणि बोर्डो पेस्टिंग आपल्या बहारामध्ये असो किंवा वर्षभरात 2 वेळा होणं गरजेचं आहे. म्हणजे पावसाळ्या अगोदर, पावसाळ्यानंतर, या 2 वेळेत आपण आपल्या बागेत बोर्डो पेस्टिंग केली तर
पावसाळ्याच्या अगोदर याचसाठी की जमीन तापलेली असती आणि एकदम पावसाळा सुरू झाल्यानंतर ढगाळ वातावरण असतं, त्याच्यामध्ये एकदम दमट होऊन जातं आणि त्याच काळामध्ये बुरशीचे म्हणजे प्रमाण वाढून जातं मग ते.
तापलेली असते, दमट वातावरण असतं आणि पावसाळ्याच्या अगोदर हा फायटोपथोरा बुरशी ॲक्टिवेट होते, त्यामुळे आपण या वेळेत ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
हां, आणि ती जमिनीत असल्यामुळे एकदम खोडापासूनच ती सुरुवात होऊन जाते त्याची.
हो, आणि अशा वेळी आपल्याला थोडं मूळ डेव्हलपमेंटसाठी, आता मूळ कुजलेली असते यामुळं मग त्यावेळेस आपण ट्रायकोसुडो जमिनीतून देऊन आपले ते मूळ सुधारण्यासाठी अजून त्यावर आपण एक उपाय म्हणून करू शकतो.
अच्छा, ट्रायकोसुडो.
ट्रायकोसुडो जमिनीतून आपण देणं त्यासोबत गरजेचं असतं.
अच्छा,
तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीत आणि नियोजनबद्ध जर आपण या पद्धतीत जर नियोजन केलं तर आपण या डिंक्या रोगावर कंट्रोल मिळवू शकतो. यासोबत आपली बाग पण स्वच्छ असणं गरजेचं आहे, बागात इतर रोगराई नको. त्यासोबत आपण बाग दमट वातावरणापूर्वी बोर्डो सल्फरचं पण एक स्प्रे जमिनीवर होणं किंवा खोडावर होणं ते पण आपल्याला अजून या रोगावरती कंट्रोल मिळवण्यासाठी
म्हणजे याचा स्प्रेडच वाढण्याच्या अगोदर आपण थांबवतो त्यावेळेस म्हणजे.
आपण हा पूर्वनियंत्रण म्हणून आपण बोर्डो सल्फरचा सुद्धा स्प्रे आपण जमिनीवर, बेडवर, खालच्या अवांतर भागात आपण बागेत करू शकतो. आणि पाण्याचं पण व्यवस्थापन, अति पाणी नको, पाण्याचं पण नियोजन.
आता या पालापाचोळा जो असतो, जसं आपण बागेमध्ये बघतो की आपण बाग फोडतो त्यावेळेस पालापाचोळा खूप जास्त होऊन जातो.
हो हो
या पालापाचोळ्याचं का पण नियोजन काही करणं आवश्यक, याच्यामधूनही डिंक्याचा काही स्प्रेड होतो का?
हो, होऊ शकतो ना. बुरशीजन्य आता हे जे पानावर रोग आलेले असतात ते तसेच खाली जमिनीवर येतात झाडाला सोडल्यावर. मग याच्यावरचं आपण प्रतिबंध म्हणून ज्यावेळी आपलं बहार नियोजन असो किंवा वातावरण बदल होत असला त्यावेळी आपण बोर्डो सल्फरसारखे किंवा नुसतं बोर्डो जरी जमिनीवर फवारणी केली तर त्याचा पण आपल्याला आपण या बुरशीजन्य रोगावर चांगल्यापैकी कंट्रोल मिळवू शकतो.
चालेल. तर शेतकरी मित्रांनो, हा जो बुरशीजन्य रोग आहे, जो झाडाच्या 3-4 वर्षापर्यंत काळापर्यंत आपण त्याला दुर्लक्षित करतो, त्यामुळं झाड खूप खराब होण्याची शक्यता असते.
ते दुर्लक्षित न करता दोन फवारण्या आणि हे पेस्टिंग वेळोवेळी जर झालं तर आपण डिंक्या
हां, ह्या फवारण्या, पेस्टिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे, झाड कोणत्याही वयाचं असो, 2 वर्षाचं असो, 2.5-3 वर्षाचं असो, 5-10 वर्षाचा असो, डिंक्या आढळला
कुठल्याही वयात ज्या ज्या बागेत डिंक्याचा प्रादुर्भाव आढळतोय किंवा डिंक्यासारखं द्रावण खोडावर याच्यावर दिसतंय किंवा आपली साल काळी पडलेली दिसते खोडाची, अशा वेळी आपण हे प्रतिबंध करणं गरजेचं आहे
आणि खोडाकडे लक्ष गेलं नाही तर कमीत कमी फळाकडे बघायचं की भाई फळावर जर तपकिरी रंगाचे ठिपके पडलेले असतील तर त्यावेळेस मग बाकी झाडाला बघायचं व्यवस्थित की भाई कुठं डिंक्या दिसतो का.
त्यावेळी. किंवा मग किंवा मग पानामध्ये रेग्युलर पिवळेपणा राहिला, अनियमित पिवळेपणा किंवा हिरवे चट्ट्याचे पट्टे असले तर मग अशा वेळीसुद्धा आपल्या बागेत डिंक्याचा प्रादुर्भाव आहे.
हां, चट्टे जर त्याचे पडले समजा पिवळे,
ही बाग आहे तर आपल्या डिंक्याचा प्रादुर्भाव आहे की नाही ही ओळखण्याची लक्षणे
म्हणजे कोणतं एक लक्षण आलं तर बाकीचे लक्षणं शोधायला पाहिजे आहेत की झाडातून.
शोधायला पाहिजे. हो हो,
म्हणजे पहिलं तर कारण मुळावर तर शोधणं एवढं शक्य नाही आहे शेतकऱ्यांना, तर तो कमीत कमी फांदीवर,
नाही नाही, वरच्या इतर भागांवर शोधून तो डिंक्याचं आपण
पानावर, त्याच्या फळावर आणि खोडावर हे चार ठिकाणी तो त्याचे लक्षणं शोधू शकतो. आणि जर कोणतेही लक्षणं दिसले त्याच्यापैकी 2-3 जरी लक्षणं दिसले त्याच्यामध्ये, तर मग त्याला ते नियंत्रण लवकरात लवकर करणं त्याच्यासाठी चांगलं असतं.
डिंक्यावर नियंत्रण करता येईल. करता येईल. चालेल, ठीक, धन्यवाद.
Thank you Mhaske sir.